शांता, जिल्हा भिलवाडा, तहसील भिलवाडा, उदल्यास गाव. माझा अनुभव असा आहे, मला स्वतःला पॅरालिस झालेला होता. माझ्या नवऱ्याने मला 3 लाख रुपये घातले तरी नीट नाही झाली. कुठल्याच दवाखान्यात गुण नाही आले. पुण्याला नेला रुबीमध्ये, तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं, 15 दिवसची गोळ्या दिली आणि म्हणल्या घरी जा. माझ्या नवऱ्याला म्हणल्या, यांना ही पेशंटला काही बोलता येणार नाही, घरी न्या, सेवा कर. ही आजार येतो, पण म्हातारपणात येतो, पण ही पेशंटला अगोदरच आले, यांना काही बोलता येणार नाही. मग घरी आणली आणि असेच भक्तांनी इकडे पत्ता दिला. मग मला जोडीत आणली होती पार उचलून. मग मी आज बोलायला लागली, चालायला लागली, तुमच्या समोर चांगली झाली. हे माझा सगळ्यांना माझा जे आहे.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. हे राजस्थानमधले आहे, पण आता आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन राहिले महाराज, श्रीगोंद्याला येऊन राहिले. त्यांना पॅरालिसिस झाला होता. मराठी छान बोलू लागले ते आता. राजस्थानचे मूळ बिलवाडा जिल्हा.
बिलवाडा जिल्हा.
तालुका?
आसींद तहसील.
अरे, नेलतं मला हे तिकडं त्यांच्याकडे. बिचारी इतकं मोठं स्वागत केलं. आम्हाला जायला 2 दिवस लागले महाराज समुद्रे. किती? जायला 2 दिवस आणि यायला 2 दिवस. प्रचंड मोठं गाव लांब आहे त्यांचं, राजस्थानमध्ये राहतात. पण या मावशीला आणताना ह्या नवऱ्यानं 3 लाख रुपये खर्च केला. किती केला? हे बोला की 3 लाख रुपये खर्च केला. 3 लाख रुपये खर्च करून बिचारीला पॅरालिसिस झाला होता. रुबी हॉस्पिटल पुणे या ठिकाणी दाखवलं.
रुबीमध्ये बंदिस्ती डॉक्टर होता, तो म्हणला.
Bye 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 bye.
रुबीमध्ये तुम्हाला माहिती असेल, तो बंदिस्ती डॉक्टर. तो म्हणला, यो आजार याला लवकर आला, 60-70चे झाल्यावर या तो बोलायला बंद झाले. याला घरी जावा, सेवा करा, इथे काही पैसे घालवू नको. मग असं आम्हाला निरोप आला का मलकापूर जावा. आम्ही दोघं नवरा बायको हळूहळू मोटरसायकलवर आलो. मग महाराज म्हणले, तू बोलणार, छान होणार. आता छान बोलती, चालती. 2012 पासून आम्ही येतो.
टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया.
आम्हाला काही अडचण आली की लगेच आम्ही इकडे येतो, ती अडचण दूर होती. आता आम्हाला एक पोकलेन घ्यायची होती. पोरं म्हणलं, पोरे अजून आले नाही सगळे राजस्थानला. ते म्हणले, तुम्ही मलकापूर जा, महाराजचा आशीर्वाद घेऊन मग घेऊ आपण मशीन.
आता 1 कोटी मशीन घ्यायची त्यांना. ती मशीन घ्यायला आता काल आज सकाळी आशीर्वाद घ्यायला आले. टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद देतो. या काकू सांगता. मोठ्या आवाजामध्ये.